नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ होणार. सीसीआय अंतर्गत कापूस खरेदी झाली आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारातून मोठ्या प्रमाणात कापसाला खरेदी मिळाली आहे. अशा परिस्थितीत आता कापूस बाजार किती वाढणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. अमरावती कापूस बाजार असेल, नागपूर कापूस बाजार असेल, भिवापूर कापूस बाजार असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, समुद्रपूर असेल, कोपरना कापूस बाजारामध्ये असेल, सर्व ठिकाणाहून कापूस बाजारामध्ये मोठी प्रमाणात मागणी आता यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात आता कापसाचा बाजारभाव किती वाढणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कापूस बाजारभाव येत्या सीझनला दहा हजाराचा आकडा पार करणार का हे बघणं गरजेचं आहे. चला तर लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभावाचा अंदाज जर घेतला सात हजार ते आठ हजार दोनशे तीनशे रुपयापर्यंत अमरावती असेल, सावनेर असेल, काटोल असेल, भिवापूर असेल, समुद्रपूर असेल, कोपरना असेल, वडवणी असेल, राजुरा असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणी कापूस बाजारभाव आता सत्तर ते ऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंत येऊन टेकलेला आहे. आता कोणतं असं कारण आहे या कारणामुळे कापूस बाजारभाव नक्की वाढणार? यामध्ये पहिलं आहे आंतरराष्ट्रीय घडामोडी. आंतरराष्ट्रीय घडामोडीचा विचार जर करता तर बाहेरच्या देशातून कापसाला मोठ्या प्रमाणात मागणी यायला आता सुरुवात झाली आहे. सध्या कापसाचा सीझन सुरू झालेला आहे आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सुद्धा कापूस हा अतिशय महत्त्वाचा आहे. एकूण देशाचं आपण जर उत्पादन बघितलं तर अठ्ठावीस टक्के ते सव्वीस टक्के पर्यंतचा एकटा महाराष्ट्र पूर्ण देशाला आणि पूर्ण जिल्ह्याला कापूस पुरवत असतो. अशा परिस्थितीमध्ये गुजरात आणि महाराष्ट्र एकूण विचार जर केला तर देशाचा पन्नास टक्के कापूस निर्यात ही एकट्या गुजरात आणि महाराष्ट्रावरती होत असते. याच्यामध्ये जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर कापूस हे अतिशय महत्त्वाचं पीक विदर्भ असेल, मराठवाडा या ठिकाणी असतं. अशा परिस्थितीत यावर्षी दुष्काळ नंतर अतिवृष्टीचं संकट शेतकऱ्यांना आलेलं होतं. गेल्या काही दिवसापासून दुष्काळ होता. आता अतिवृष्टीमुळे पन्नास टक्के क्षेत्रफळाचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये चौदा लाख हेक्टरची सरकारी आकडेवारी आहे. जर सरकारने व्यवस्थित आकडेवारी घेतली तर अजून त्यामध्ये वाढ होईल, पण कमी होण्याची शक्यता जास्त आहे. कारण का मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. सरसकट आपण जर विचार केला खरीपामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, हे तीन ते चार महत्त्वाची पिके असतात. यांचा जर आपण नुकसानीचा विचार करता आता बाजारामध्ये थोडीशी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिलं कारण आहे आंतरराष्ट्रीय मागणी, दुसरं आहे अतिवृष्टी. सरासरी दर जर बघितला सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपयापर्यंत काही मार्केटमध्ये बाजारभाव गेल्याचं दिसत आहे. पुलगाव बाजार असेल, कळमेश्वर कापूस बाजार असेल, काटोल असेल, अकोला असेल, बघा आठ हजार शंभर आठ हजार दोनशेच्या घरामध्ये जालनामध्ये सुद्धा बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारामध्ये ट्रेंडिंग येणार आहे. याचं महत्त्वाचं कारण आंतरराष्ट्रीय बाजारभाव, दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी. अतिवृष्टीमुळे पन्नास टक्के क्षेत्रफळाचं नुकसान झालं आहे. यात खरीपाचं महत्त्वाचं पीक जे असतं कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, सोयाबीनचे बाजारभाव सुद्धा गेल्या काही दिवसापासून वाढलेले आहे. तुरीच्या बाजारामध्ये सुद्धा ट्रेंडिंग चालू आहे. आता कापूस बाजार किती वाढणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष आहे. तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे कापूस बाजार वाढण्याचं सीसीआय अंतर्गत हमी भावाने कापूस खरेदी होणार. सीसीआय अंतर्गत जो काही कापूस बाजार आहे हा आठ हजार तीनशे आठ हजार चारशे खरेदी जर झाला तर महाराष्ट्रातील कापसाला चांगला बाजारभाव मिळणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा दबाव आहे, त्यातल्या त्यात राज्यांतर्गत जर चांगली खरेदी झाली, सी सी I अंतर्गत जर चांगली खरेदी झाली तर नक्कीच कापूस बाजार वीस ते तीस टक्क्यांनी जरी वाढला तरी दहा हजाराच्या पर्यंत कापूस बाजारावर जाणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस मार्केट असेल, सोयाबीन कापूस मार्केट असेल, त्याचबरोबर कांदा मार्केट असेल, टोमॅटो मार्केट असेल, प्रत्येक सरकारी एजन्सीकडून खरेदी होत असते. कांद्याची खरेदी नाफेड मार्फत होत असते, त्याचबरोबर कापसाची खरेदी आहे ती सी सी I अंतर्गत होत असते. कॉटन कॉर्पोरेशन इंडिया मार्फत जर चांगल्या प्रमाणात खरेदी झाली तर नक्कीच कापूस बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये आपल्याला गगनाला भिडल्याचं दिसायला मिळेल. दहा हजारपर्यंत जरी कापूस बाजारभाव गेला तरी शेतकऱ्यांचं खर्च यावर्षी निघणं मुश्किल आहे, कारण का मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता कापसाचा खर्चाचा विचार जर केला, लागवड असेल, त्याचबरोबर खुरपणी असेल, नांगरणी असेल, त्याचबरोबर बियाणं असेल, त्याचबरोबर इतर जे काही मजुरी असेल, ट्रान्सपोर्ट असेल, याचाच विचार करता हमी भावाने सुद्धा कापूस विकणे सध्या परवडत नाही, कारण ॲव्हरेज मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे घटलेलं आहे. एकूण जर आपण बघितलं तर गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये येत्या वर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनंतर आता कापूस बाजार किती वाढणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. कापूस मार्केटचे लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडल्यास कमेंट करून सांगा की आपल्या परिसरातील आजचा कापूस बाजाराची काय अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.